आता आपल्याला संबोधित करण्यासाठी येत आहेत आपले जिल्हाध्यक्ष श्री धैर्यशील दादा.
दोन्ही हात वर करून एक आपण घोषणा देऊया. हात वर, अंगात जोश. भारत माता की, भारत माता की जय. भवानी जय भवानी जय श्रीराम जय श्रीराम. करो राज तिलक की तयारी, करो राज तिलक की तयारी. भगवाधारी थोड्याच वेळात आपल्याला संबोधन करायला या ठिकाणी येत आहेत. मंचकावर उपस्थित देव ऋषितुल्य आपले पूजनीय संत, आपले उमेदवार ज्यांना निवडून आणायसाठी या ठिकाणी आपण आपण किती गर्दी केली माहिती आहे? आता बाळासाहेबाला झोप लागणार नाही एवढी गर्दी केली. ते आपले तेवीस तारखेला दुपारी बारा वाजता होणारे आमदार मनोजदादा घोरपडे या सभेचं ज्यांनी नेटकं आयोजन केलं गेली दोन तीन दिवस, ते प्रदेशचे उपाध्यक्ष आपले नेते आदरणीय विक्रमबाबा पावसकर या ठिकाणी उपस्थित, मकरंदभाऊ देशपांडे ज्यांनी आता मक मार्गदर्शन केलं ते आदरणीय वेताळ साहेब, आदरणीय सुनील काटकर तात्या, ज्येष्ठ नेते संपतराव माने दादा, आमच्या नेत्या चित्रलेखा माने कदम ताई, वासुदेव माने काका या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या मंडलचे अध्यक्ष भीमराव काका, शंकरराव शेजवळ काका, आपल्या महिलांचे अध्यक्ष अंजलीताई जाधव, सीमाताई घारगे या ठिकाणी उपस्थित असलेले रयत क्रांतीचे नेते सचिन आबा नलवडे, सगळेच महायुतीचे या ठिकाणी उपस्थित नेते मंडळी, आपण सगळ्या लाडक्या बहिणी आणि परिवर्तनासाठी सज्ज असलेले कराड उत्तरमधले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते, आता कुणी गडबड करू नका, जिथं मिळेल तिथं उभं राहा. आपल्याला योगीजींना शांतपणे ऐकायचं आहे. खरं तर अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि त्या दिवसापासून त्यानंतर त्या दिवसापासून कराड उत्तरमध्ये एक विकासाचा झंझावात तयार झाला. जनसामान्यांच्या केंद्राच्या सरकारच्या योजना असतील, राज्याच्या योजना असतील, त्या सरकार सर सगळ्या योजना तुम्ही घरोघरी घेऊन गेला. आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या या कराड उत्तरला एक हजार कोटीपेक्षा जास्त निधी दिला. अनेक जवळजवळ आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एक लाख लाभार्थ्यांना प्रत्यक्ष घरात जाऊन वेगवेगळ्या योजनांचा लाभ दिला. एवढं मोठं काम या मतदारसंघामध्ये झालं. दोन हजार नऊ साली एक घुसखोर या मतदारसंघात आले. बाळासाहेब पाटलांचं नाव कराड उत्तरच्या कुठल्याही मतदार यादीत नव्हतं आणि नाही, परंतु ते दोन हजार नऊ ला आले. दोन हजार चौदाची निवडणूक झाली, दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, मतामतात विभागणी झाली आणि मतात विभागणी झाल्यामुळं या ठिकाणी आपल्याला हा घुसखोर आपल्या बोकांडी बस. गेली पंचवीस वर्ष आमदारकी, पंचवीस वर्ष, एक दोन वर्ष नाही, पंचवीस वर्ष आणि घरात पस्तीस वर्ष आमदारकी, तरी त्यांना हणबरवाडी धनगरवाडीचा प्रश्न सुटला नाही. हणबरवाडी धनगरवाडीचं स्वप्न कोणाचं होतं? हणबरवाडी धनगरवाडीचं स्वप्न कोणाचं होतं?
आदरणीय पी डी पाटलांचं. आणि पी डी पाटील यांच्यानंतर त्यांचा मुलगा गेली पंचवीस वर्ष आमदार आहे, त्यातले सतरा वर्ष सत्तेमध्ये आणि अडीच वर्ष पालकमंत्री, राज्याचे सहकार मंत्री आणि पंचवीस वर्ष आमदार असलेल्या मुलानं आपल्या वडिलांचं सुद्धा स्वप्न पूर्ण केलं नाही. अहो, जो आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करत नाही तो माझ्या कराड उत्तर मधल्या गोरगरीब आणि माझ्या माता भगिनींचं स्वप्न काय पूर्ण करणार आहे, यासाठी तुम्हाला आणि मला कुठेतरी विचार करावा लागेल. खरं तर कराड उत्तर हा कृष्णा काठाचा, कृष्णा, कोयना, तारळी, उरमोडी, मांड सगळ्या नद्या आपल्याकडे वाहतात, तरी पण कराड उत्तर मधली सत्तर ऐंशी गावं जिथं दुष्काळ सारखी परिस्थिती आहे, सातारा जिल्ह्यातलं पश्चिमेकडलं पाणी पूर्वेकडे गेलं, सगळ्या पूर्वेला जिथं दुष्काळ होता त्या ठिकाणी सुकाळ झाला, पण माझ्या गायकवाडवाडीला पाणी आलं नाही, माझ्या घोलपवाडीला पाणी आलं नाही, माझ्या अंतवडी, रिसवड, शामगावला पाणी आलं नाही. अशा ह्या नाकर्त्या आमदाराला आपण अजून किती दिवस स्वीकारणार आहे? म्हणून ही निवडणूक मनोज घोरपडेंची नाहीये, ही निवडणूक उमेदवाराची नाहीये. गेल्या दोन निवडणुकामध्ये मताची विभागणी होती म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, यावेळी कराड उत्तरमध्ये एकास एक उमेदवार होईल. छत्रपती उदयन महाराजांनी सांगितलं, आमदार जयकुमार गोरे भाऊनी सांगितलं, आमदार जयकुमार गोरे भाऊनी प्रत्येक पंचायत समिती गणात फिरत असताना सांगितलं, यावेळी एकास एक उमेदवार असाल. आणि म्हणून फडणवीस साहेबांना आपल्याला उमेदवार दिला मनोज घोरपडे दादा, आणि त्यांना निवडून आणायची जबाबदारी धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ यांच्यावर सोपवलेली आहे आणि ती जबाबदारी आम्ही प्रामाणिकपणे पार करत आहोत. परंतु परंतु आपल्या सगळ्यांची मागणी होती कमळाचं चिन्ह पाहिजे. जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून वरिष्ठ नेत्यांच्यावर दबाव टाकून कराड उत्तरला कमळ चिन्ह दिलं. तुमची दुसरी मागणी होती एक लढत झाली पाहिजे, आणि म्हणून दहा पावलं मागं सरून वरिष्ठांचा आदेश ऐकून तुमची जनभावना ध्यानात घेऊन या ठिकाणी एकास एक उमेदवार दिलाय. आता दोन्ही मागण्या तुमच्या आम्ही पूर्ण केलेत. आता मनोज दादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची?
जोरात. मनोजदादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची? मनोजदादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची? ती जबाबदारी तुम्हाला चोख पार पाडावी लागेल.